बनफुडे साहेबांचं अभिनंदन का की पहिल्यांदा जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना उदगीरला पत्रकार परिषद घेण्याचा योग आणला त्याबद्दल त्यांचं आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन पण या बैठकीला uh, माजी नगराध्यक्ष राजेश्वर मिश्र या ठिकाणी उपस्थित नाही त्यांची नाजर नाराजगी दूर करण्यात आणखी आपण सत्य झालेलो नाहीत का नाही आम्ही इच्छुक बरेच जरा असतात त्यांनी उमेदवारी मागितली त्यांच्यासोबत संवाद झाला माननीय आमदार साहेबांचा संवाद झाला माननीय अध्यक्ष माननीय अध्यक्ष साहेबांनी देखील संवाद केला मी देखील संवाद केला आणि आपल्याकडे तिघ जण असताना त्याच्यातून एकाच नाव निश्चित करण्यात आलेलं आहे निश्चित ते पूर्ण ताकदी तुम्हाला त्या या प्रचार यंत्रणामध्ये दिसतील हा विश्वास मी तुम्हाला देतो सर माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष साहेब एका लातूरच्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला काळीमा फसणारी बाब झालेली आहे आणि आहे एक आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मताचा भाव निघाला आता तुमचा मताचा भाव काय आहे तिसरं अध्यक्षाची निवड कोणत्या निकषावर केलेली आहे तिसरं चौथा विश्वजीत गायकवाड नावाचे एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तिकीट मागत होते विधानसभेच आणि त्या तिकीट मागणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण डावला आपल्याला मी प्रथमचा सांगू इच्छितो कि लोकशाहीमध्ये निवडणुकीला खूप मोठं महत्व आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक मग ग्रामपंचायतची असो पंचायत समितीची असो जिल्हा परिषदची असो विधानसभेची असो लोकसभेची निवडणूक असो त्या त्या वेळेला जे उमेदवार पक्षाच्या वतीनं ठरवले जातात त्यावेळेला पक्षाकडे काही गोष्टी असतात निकष लावलेल्या जातात आणि म्हणून आम्ही ही सगळे उमेदवार निवडत असताना चांगले उमेदवार कसे निवडता येतील चांगले उमेदवारांना कशी संधी देता येईल या संबंधीचा प्रामुख्यानं त्याच्यामध्ये विचार केला गेलेला आहे आणि चा म्हणून याच्यामध्ये जे आपले प्रश्न आहेत अशा काही गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका अफवा जे निवडणुकीमध्ये होत असतात त्या अफवेवरही आपण विश्वास ठेवू नका आणि आमची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डासमोर जिल्हाध्यक्ष म्हणून आमची जिल्ह्यातली जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीच्या वतीनं आम्ही सगळे आमचे सर्व आमदार महोदय एकत्र बसून त्या पाचवी नगरपालिकेमध्ये जे काही इच्छुकांच्या यादी आमच्याकडे आलेली होती त्याची छाननी करून आणि हे सगळे उमेदवार आम्ही पार्लमेंटरी बोर्डासमोर पाठवलं आणि त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली आणि म्हणून मराठवाड्यातले जेवढे नगरपालिका असतील लातूर जिल्ह्यातले जेवढे नगरपालिका असतील किंवा इतर जिल्ह्यातले जे काही नगरपालिका असतील त्यामध्ये अतिशय सकारात्मक विचारांना या सर्व उमेदवारांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे म्हणून कृपया आपल्याला आमची विनंती आहे उलट आपण असल्या काही गोष्टी विचारात घेऊन या चर्चेला आपण फारसं महत्व देऊ नये चांगले उमेदवार निवडण्याचा प्रयत्न झालेला आहे भाजपचं एक पॅनल होत आणि भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये आता सन, जे नगराध्यक्ष दिलेले आहात उमेदवार तो काँग्रेसकडून किंवा काँग्रेसचं जो पॅनल होत त्या कडून उमेदवारी घेणाऱ्या जी प्रचार केला त्यावेळेस मग आज जनते चर्चा आहे की मग जे पक्षाचे पॅनल आहे त्याच्याविरोधात तो प्रचार करतात पक्षाची जी विचारसरणी आहे त्याच्याविरोधात प्रचार करून निवडून येतात मग त्यांना उमेदवारी का दिली गेली एक एकतर सहकार क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे लोक एकत्रित आले माझ्या इथं देखील अशी निवडणूक झाली देखील अशीच निवडणूक झाली आपण तिथं वेगवेगळे एकत्रित मी येतात चिन्ह त्या ठिकाणी बाजूला असतात आणि आम्ही बाजार समितीला जिल्ह्याभरामध्ये अशा प्रकारे जसं आपण तिथं उकील बनवलं तसं प्रत्येक ठिकाणी अशी निवडणूक झाली सहकार आणि हे दोन्ही एकत्रित नसून आपण पक्ष म्हणून आता संघटनेच्या अनुषंगाने सर्व चर्चेतून आपण या ठिकाणी केलेले त्यामुळं आपण जे मत मांडलं की दोन्ही निवडणुका वेगळ्या इथं संघटनेच्या माध्यमातून आम्ही निवडणूक

शंभर आपण कुणाला सक्षम असक्षम सक्षम निश्चितपणे परिवार मधले कुटुंबातले अशा अनेक निवडणुका आपण आज आपण सर्व पत्रकात आणि इतर सगळ्या वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळ्या माध्यमातून होत असतात हे आपलंच उदाहरण म्हणून एकाच कुटुंबामध्ये कोणी कोणत्या पक्षात असतात मीच आमच्या घरामध्ये कोण कोणत्या पक्षात कोण एका पक्षात त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक सकारात्मक भावनेतून आम्ही निवडणुकीला समोर चाललोय निश्चितपणे आपल्या ज्या मनातल्या का ज्या काय भूमिका निवडणुकीतून एक चांगला उमेदवार सर्वांना एकत्रित करून कोणत्याही भूमिकेमध्ये गेलो कुणी ना कुणी प्लस मायनस प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी असू शकतोय पण सर्वांच्या मते सर्वजण एकत्रित निवडणुकीला समोर चाललोय चांगला उमेदवार दिलाय होती माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एक विनंती करतो आपण एक सकारात्मक पद्धती नाही पत्रकार परिषद नाही सकारात्मक हा विषय घेऊ नका जे आमचे प्रश्न आहेत तुम्ही प्रश्नाचे उत्तर देत ना सर रामराम च्रका करा सकारात्मक घ्यायचं काय तुमचं आमचं काय आहे का बोलतात नाही आपल्याला एक सांगतो उद्या आपण सर्वजण उदगीर मधले रहिवासी आहेत उदगीरच्या चांगल्या साठी आपण सर्वजण विचार करतात आज आपल्या शहरासाठी एक चांगल्या प्रकारे म्हणजे भाजपचा नगराध्यक्ष खात इकडं राष्ट्रवादी त्याचे प्रमुख अशा माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण एकत्रित राहतो आपल्या सर्वांचे जे काही आज आपण सर्वजण पत्रकार बांधतो या ठिकाणी आणि काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्या महत्वाचं काही पत्रकारांच्या समोर सांगितलं भाजप मॅनेज निवडणूक चालू आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसने अनेक ठिकाणी पत्रकार मी तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की असं आता बोलताना आपल्याला सांगितलं की तुम्ही असल्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका धन्यवाद